नमस्कार प्रेक्षकांनो, आजचा प्रोमो एकदम धमाकेदार आणि मजेशीर पाहायला मिळणार आहे. ऐश्वर्याला जन्मभराची अद्दल घडवण्यासाठी जानकी आणि गुलाबदादा हे एकत्र आलेले आहेत. तर त्या दोघांनी ऐश्वर्याला आज धडा शिकवूनच राहायचा. तर इथे गुलाब भूत झाल्याचं नाटक करत आहे आणि त्याचा आत्मा सगळीकडे फिरत आहे असं त्याने दाखवून दिलेलं आहे. आणि ऐश्वर्या एका रूममध्ये बंद झालेली आहे. तर तिथे गुलाब हा भूताचा अवतार घेऊन तिच्यासमोर आलेला आहे आणि तिला तो भीती दाखवत आहे. तर गुलाबला पुढे पाहून ऐश्वर्याला मात्र खूपच भीती वाटत आहे आणि ती त्याच्या पुढे गयावया करायला लागलेली आहे. गुलाब म्हणून चिरकायला लागलेली आहे. तर गुलाबसुद्धा तिला भीती घालण्यास एकदम सक्षम झालेला आहे. तर ती भिवून खाली पडते आणि तिला आता काय करावं हे सुद्धा सुचत नाही. तर ऐश्वर्या खाली बसून गुलाबसमोर हात जोडते आणि म्हणते, प्लीज मला काहीही करू नकोस, मी चुकले, मी तुझ्याबरोबर जे काही केलं ते वाईट केलं. तर समोरून तिला आवाज येतो आणि जानकी म्हणते, आतून मेलेल्या माणसांना काय मारायचं आहे गं. तर आता जानकीला पुढे पाहून ऐश्वर्याला मात्र धक्का बसलेला आहे. तर ऐश्वर्या कसं रिॲक्ट करेल हे पाहायला इंटरेस्टिंग.